solapur जिल्ह्यातील अवैध उत्खननावर कारवाई करणाऱ्या महिला I P S अधिकाऱ्याला फोनवरून दम भराल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आता स्पष्टीकरण दिलंय. या प्रकरणी विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली होती. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आपल्या एक्स हँडलवरून याबाबत एक पोस्ट केलेली आहे. त्यात ते म्हणाले की solapur जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांबरोबरच्या संवादाच्या संदर्भात काही व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल होत आहेत. माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी घेणं हा होता. त्यांनी पुढे नमूद केलंय की आपल्या पोलीस दलाबद्दल तसंच धैर्यानं आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावणाऱ्या बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वच आदर आहे. कायद्याचे राज्य हेच माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. Ajit Pawar यांनी आपल्या पोस्टमध्ये हे देखील स्पष्ट केलंय की मी पारदर्शक प्रशासकीय कारभारासाठी आणि बेकायदेशीर वाळू, माती, खडक उपशासाठी प्रत्येक बेकायदेशीर कृतीवर कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे. solapur जिल्ह्यातील एका गावात अवैध मुरुम उत्खननावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महिला I P S अधिकाऱ्याला Ajit Pawar यांनी फोनवरून कारवाई थांबवण्याचे आदेश दिल्याचं व्हिडिओ दिसत होतं. यावरून विरोधकांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित करत अजित पवारांवरती टीका केली होती. मात्र आता त्यांनी स्वतः या सर्व आरोपांवर स्पष्टीकरण दिलेलं आहे.